मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यात आलं.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh, माजी आमदार नरसय्या आडममास्तर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
संविधान आहे, घटनेने दिलेले अधिकार आहेत, ते सगळे मोडीत काढण्याचा प्रयत्न आज देशामध्ये चालू आहे. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये जनता, कामगार, श्रमिक, दलित यांनी कोणाला मतदान केलं हा खरा प्रश्न आहे. देशाचे संविधान अबाधित ठेवणाऱ्यांना केलं की संविधान वेगवेगळ्या प्रकारे मोडीत काढणाऱ्यांना केलं, हा खरा प्रश्न निर्माण झालेला आहे.
बाबासाहेबांना श्रद्धांजली व्यक्त करत असताना क्रांतिकारकपणा आपल्यामध्ये आणा, झालेल्या चुका दुरुस्त करा, नव्याने आपण मैदानात येऊया. या हिंदू राष्ट्र निर्माण करणाऱ्या, अदानी अंबानीचं राज्य निर्माण करणाऱ्या, एका बाजूला हिंदू राष्ट्र आणि दुसऱ्या बाजूला कट्टरपंथीय मुस्लिम या विरुद्ध आपल्याला लढावं लागणार आहे. आणि या लढाईमध्ये तुम्ही पक्षाच्या धोरणाप्रमाणे जर लढाई केला तुम्हाला नक्की यश मिळेल.
यावेळी युसुफ शेख मेजर, नसीमा शेख, व्यंकटेश कोंगारी, शेवंता देशमुख, रंगप्पा मरेड्डी, शंकर म्हेत्रे, कुरमय्या म्हेत्रे, सलीम मुल्ला, दीपक निकंबे, दाऊद शेख, बापू साबळे, विल्यम ससाणे, विक्रम कलबुर्गी, शकुंतला पाणीभाते, पुष्पा पाटील, दत्ता चव्हाण, बाबू कोकणे, ॲडव्होकेट नासिर माशाळवाले, अखिल शेख, इलियास सिद्दीकी, वीरेंद्र पद्मा, बजरंग गायकवाड, विजय हरसुरे, बाळकृष्ण मल्याळ, अभिजित निकंबे, अशोक बल्ला, श्याम आडम, मल्लेशम कारमपुरी, अफसाना बेग यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या अभिवादन सभेचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.